वरवट बकाल हे गाव संग्रामपूर तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाण असून एक मोठी बाजारपेठ आहे. त्यामुळे या ठिकाणी ठिकठिकाणच्या व्यावसायिकांनी आपली निरनिराळी अनेक छोटे मोठे आस्थापने दुकाने थाटली आहे. वरवट बकाल बसस्टँडवरून पूर्वेस तेल्हारा मार्ग, पश्चिमेस जळगाव जामोद मार्गे, उत्तरेस संत नगरी शेगाव मार्ग तर दक्षिणेस संत सोनाजी महाराज सोनाळा तसेच वारी हनुमान मार्गे आहे. त्यामुळे या ठिकाणावरून दिवसभर वाहनाची भली मोठी गर्दी असते. या ठिकाणावरून जाणाऱ्या वाहनांच्या गर्दीने कित्येक वेळा ट्रॅफिक सुद्धा जाम राहतं. याआधी येथे अनेकदा दुकानफोडीच्या घटना घडल्या आहे. त्यामुळे येथे दिवसा आणि रात्री किमान दोन पोलीस कर्मचाऱ्यांची कायमची गस्त देण्याची अपेक्षा येथील व्यावसायिक तसेच स्थानिक नागरिकांनी अनेकदा वर्तवली आहे. मात्र दुर्दैवाने स्थानिक पोलीस कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे सध्या ते अशक्य ठरतंय. दिनांक आठ जानेवारीच्या रात्री बसस्टँडवरील अनंत किराणाचे मालक अजय खारोडे यांनी घडलेल्या घटनेवरून तामगाव पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या दुकानातील ड्रावरमध्ये ठेवलेले रोख दोन हजार पाचशे रुपयेसह एकूण एकाहत्तर हजार पाचशे रुपयांचा माल चोरट्यांनी लंपास केला असून त्यांच्या दुकानाच्या बाजूला असलेले रुपेश रतनलाल वर्मा यांच्या रुद्राक्ष ज्वेलर्समधून गोरक्षणाची रोख रक्कम चार हजार सहाशे रुपये, सोने चांदी याशिवाय दुकानातील एकूण बावीस हजार सहाशे रुपयाचा माल ज्वेलर्स दुकानाचे कुलूप तोडून चोरून नेला. तसेच मनीष जमनादास गांधी यांचे मनीष एजन्सीमधून गल्ल्यातील रोख रक्कम तीन हजार रुपये सह दुकानातील सामान एकूण पंचेचाळीस हजार रुपयाचा माल, तसेच सचिन गंगाराम कडू यांच्या डी एफ टी डोअर्स दुकानातील गल्ल्यातील नगदी दोनशे रुपये सह एकूण एक लाख सदतीस हजार तीनशे रुपये किमतीच्या मुद्देमालांसह अज्ञात आरोपीने सह चोरून नेलाय. ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र पवार साहेब यांच्या आदेशावरून अज्ञात आरोपी विरोधात कलम शून्य सात ऑब्लिक पंचवीस व कलम तीनशे चौतीस एक, तीनशे पाच अ भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विलास बोपटे हे करीत आहे. गाव माझा न्यूज करिता राजेंद्र ससाणे, वरवट बकाल, बुलडाणा.